तुम्ही काल बोलता बोलता team, positive team, negative team ह्याचा उल्लेख केलता. पॉझिटिव्ह TEAM आणि निगेटिव्ह TEAM म्हणजे काय? तुम्ही सांगितलं TEAM, thought, emotions, attitude आणि मेमरी, हे चारी हे सांगितलं. ह्याचा डिटेलमध्ये आम्हाला थोडं विस्तृतपणे सांगावं.
मनाचे हे चार ॲस्पेक्ट आहेत, Thoughts, Emotions, attitude आणि मेमरी. हे मनाचे चार ॲस्पेक्ट आहेत. म्हणजे आपण जे विचार करतो त्याच्यामुळे भावना निर्माण होतात आणि तशी आपली वृत्ती बनते आणि तीच आपली स्मृती बनते.
बरोबर आहे. राईट.
तर हे जे मनाचे चार ॲस्पेक्ट आहेत हे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असतात आणि हे पॉझिटिव्ह असतील तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर पॉझिटिव्ह होतो, हे निगेटिव्ह असतील तर आपल्या शरीरावर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो.
बरोबर आहे.
जसं की आता पॉझिटिव्ह TEAM असेल म्हणजे सकारात्मक विचार आहेत, सकारात्मक दृष्टिकोन आहे, सकारात्मक भावना आहेत आणि स्मृती पण सकारात्मक आहेत. तर त्याच्यामुळे आपल्या मेंदूमध्ये, मेंदूच्या हायपोथॅलॅमसमध्ये neuropeptides तयार होतात.
ओके.
एक प्रकारचे केमिकल्स आहेत ते, आणि तो केमिकल मेसेज न्यूरोपेप्टाइड्सच्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये जातो. आणि आपल्या शरीरामध्ये अशा दोन सिस्टीम आहेत की ज्या आपल्या शरीराला कसं काम करायचं आहे शरीराने ते त्या कुठल्या सिस्टीम ॲक्टिवेट आहे त्याच्यावर ठरतं. neuropeptides तयार झाले की आपली सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होते. हा आपल्या नर्वस सिस्टीमचाच एक भाग आहे.
ओके.
तर जेव्हा सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात.
ओके.
ही आपल्या बॉडीची हिटिंग सिस्टीम आहे, सिम्पॅथेटिक सिस्टीम हिटिंग सिस्टीम आहे.
ओके.
आणि त्याच्यामुळे काय होतं, कॉर्टिसोलसारखे हार्मोन्स, स्ट्रेस हार्मोन्स तयार झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स येतो. म्हणजे आपले मसल्स आखडतात, रक्तवाहिन्या आपल्या आकुंचन पावतात, डोळ्याची बुबुळं आपली प्रसरण पावतात आणि हे सगळे बदल जे आपल्या शरीरामध्ये होतात त्याच्यामुळं कुठंतरी एक एनर्जी आपली शरीरातली लॉस होते.
ओके.
आणि त्यामुळे जर वारंवार आपली सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होत राहिली निगेटिव्ह टीममुळं तर आपल्याला खूप लवकर थकल्यासारखं, कंटाळल्यासारखं वाटतं. जसं की एक उदाहरण सांगेन. एक व्यक्ती आहे, सकाळी छान ब्रेकफास्ट करून रात्री अगदी मस्त झोप काढून पूर्ण फ्रेश होऊन तो ऑफिसमध्ये आलेला आहे आणि दिवसभरचा खूप छान प्लॅन आहे की मला ही ही कामं करायची आहेत दिवसभरामध्ये, अगदी उत्साहात आहे.
ठीक आहे.
आणि आता तो कामाला सुरुवात करतोय, तितक्यात जर त्याला एक फोन कॉल आला की तुमच्या घरात काहीतरी अशी घटना घडली आहे चुकीची किंवा निगेटिव्ह, म्हणजे घराला आग लागली आहे किंवा घरामध्ये समजा कुणाचा तरी मृत्यू झाला आहे, अशी जर एखादी एकदम निगेटिव्ह घटना जर त्याच्या कानावर पडली तर त्याच क्षणाला त्याला शरीरामध्ये काय बदल जाणवतो, हातापायातले एकदम त्राण गळल्यासारखे होतात, सगळी एनर्जी लॉस्ट होते.
येस.
आता तो पूर्ण व्यवस्थित झोप घेऊन आलेला होता, ब्रेकफास्ट करून आलेला होता, म्हणजे फिजिकल एनर्जी तशी त्याला जी हवी होती ती होती.
हं. बरोबर.
पण जेव्हा त्याला इन्फॉर्मेशन निगेटिव्ह मिळाली त्यामुळे त्याची TEAM निगेटिव्ह झाली, Thoughts, Emotions, attitude आणि मेमरीज निगेटिव्ह झाल्या आणि त्यामुळे त्याची सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट झाल्यामुळे सगळी एनर्जी त्याची लॉस झाली आणि त्यामुळे त्याला त्यावेळेला पटकन गळल्यासारखं वाटतं, एकदम वीक वाटतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं.
आता याच्याच अपोजिट पॉझिटिव्ह TEAM आहे.
म्हणजे इन्फॉर्मेशन जी आपल्याला मिळतीये त्याच्यामध्ये आपल्या सिस्टीम्स पण खूप काम करतात.
हां, म्हणजे इथं आता इन्फॉर्मेशन आहे, पण कधी कधी आपणच आपल्या कुठल्या तरी पास्ट मेमरीज, स्मृती जागृत करतो आणि त्या निगेटिव्ह टीमला ॲक्टिवेट करतो ना.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आता इथं बाहेरून होती, पण कधी कधी आपल्या आतमध्येच पास्टचे निगेटिव्ह एक्सपिरियन्सेस असतात आणि आपण त्याला निगेटिव्ह TEAM त्याच्यामुळे तयार करतो आपल्यामध्येच.
हं. आणि मी पाहते की आजकाल ॲटमॉस्फिअर आजूबाजूचं जे आहे आपल्या सगळं निगेटिव्हच आहे मॅक्सिमम टाइम.
हो
निगेटिव्ह इन्फॉर्मेशन आहे, निगेटिव्ह पीपल आहेत, निगेटिव्ह बोलणारे कंटिन्युअस लोक आहे. इनडायरेक्टली आपली ती निगेटिव्ह टीमच जास्त काम करते.
हो, आणि त्याच्यामुळे तर आज आपण बघतोय की वरचेवर म्हणजे विकनेस किंवा लॉस ऑफ एनर्जी असे फिलिंग्ज येतात लोकांना, किंवा पटकन डिप्रेशन येतं, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आज माणूस कंटाळतो, थकतो किंवा वैतागतो, कारण लॉस ऑफ एनर्जी झालेली असते ना.
हं, हं. हं, हं, हं. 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 म्हणजे मी पाहते एखादं वाक्य एखादा व्यक्ती, आता सिनियर्सला एक गोष्ट चारदा सांगायची सवय असते. एकदा बोललं, दुसऱ्यांदा बोललं की इतकं फेडअप होतात, इतकं रिॲक्शन त्यांची डेंजर असते काही लोकांची की बघवलं जात नाही की काय टोन आहे, काय बोलतायत. हे सगळं निगेटिव्ह TEAM काम करत.
निगेटिव्ह टीमचाच हा एक भाग आहे आणि त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स पण मग त्यांच्या शरीरामध्ये लवकरच जाणवतात.
हम्म. हम्म.
ब्लड प्रेशर वाढणं, डायबिटीस होणं,
हम्म. येस, एक्झॅक्टली पाहते मी, होतंय ह्या सगळ्या गोष्टी.
हां, तर किंवा डायजेशनमध्ये पण सारखं सारखं चिडचिड केल्यामुळे डायजेशनचे पण प्रॉब्लेम्स होतात लोकांना.
हम्म. हम्म.
तर हे सगळे त्याचेच इफेक्ट्स आहेत.
ओके.